नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती सेलू या ठिकाणची आजचे आपल्याकडे पावती आलेले. तत्पूर्वी आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करायला विसरू नका. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, आज कृषी उत्पन्न बाजार समिती सेलू या ठिकाणी आज दिनांक 22 मे 2024 रोजी कापूस बाजारभाव बघा, सेलू येथे जास्तीत जास्त बाजारभाव गेलेला आहे. 7450 रुपये क्विंटलचा दर मिळालेला आहे. सुपर क्वालिटी कापूस गेलेला आहे. तसेच कमीत कमी दर गेलेला आहे 7300 रुपये क्विंटल आणि सरासरी मीडियम रेट 7350 रुपये क्विंटलचा दर मिळालेला आहे. आणि रेंटच फरदड कापूस कमीत कमी दर 6000 रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त 7100 रुपये क्विंटल असा सर्वोच्च दर मिळालेला आहे. अशातच आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनल आपल्याला सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.